पुस्तकं म्हणजे ज्ञानाचं भांडार असतात. पुस्तकं म्हणजे केवळ अक्षरांचा संग्रह असत नाही, तर तो माहितीचा, कल्पनांचा, विचारांचा आणि संस्कृतीचा प्रवास असतो. कधी काळी छपाई कला नव्हती, त्यावेळी हस्तलिखिताच्या माध्यमातून पुस्तक, ग्रंथ तयार व्हायचे. आता मुद्रण कला प्रचंड विकसित झाली आहे. पुस्तकाच्या हजारो वर्षाच्या प्रवासाची एक विलक्षण कहाणी आज आपण पाहणार आहोत. हस्तलिखितापासून ते झटपट छपाईपर्यंत आणि आजच्या डिजिटल ई बुकपर्यंतचा प्रवास प्रचंड काही शिकवून जातो. चला तर मग सुरुवात करूया ज्ञानयात्रेच्या प्रत्येक पानाच्या छपाईची कहाणी समजून घ्यायला. लेखकाच्या मनातून, ज्ञानातून आणि लेखणीतून अवतरलेलं प्रत्येक अक्षर छपाईच्या यंत्रातून थेट वाचकाच्या डोळ्यात, मनात आणि हृदयात कसं जातं ते.
पुस्तक किंवा ग्रंथ म्हणजे ज्ञानाचा, मनोरंजनाचा, माहितीचा खजिना असतात. प्राचीन भारतात गुरुकुल हे शिक्षणाचं केंद्र असायचं. गुरु आपल्या बोलण्यातून शिष्याला शिक्षण द्यायचे. नंतर हेच ज्ञान भुर्जपत्रावर, ताडपत्रांवर किंवा दगडावर उतरवलं जायचं. त्यासाठी त्या काळी फुलांचा रस, कोळसा आणि गंधराजाच्या रसापासून बनवलेली शाई वापरली जायची. तर लेखनासाठी वापरलं जायचं लोहखोड. आणि अशा प्रकारे पांडुलिपीचा जन्म झाला. नालंदा, तक्षशिला आणि विक्रमशिला अशी प्राचीन विद्यापीठं केवळ शिक्षणाची नव्हे तर लेखनकलेचीही केंद्र होती. तिथं हजारो हस्तलिखितं तयार होत, जपली जात आणि पुढील पिढ्यांना दिली जात. परंतु लेखनाला नवी दिशा मिळाली ती पंधराव्या शतकात. जर्मनीतील योहान्स गटेनबर्ग यानं शोधलं छपाई machine, movable type printing press, आणि त्याच्या माध्यमातून छापलं गेलं गटेनबर्ग बायबल. आणि तिथूनच सुरू झाली एक नवी क्रांती, म्हणजेच प्रिंटिंग रिव्हॉल्युशन, अर्थात मुद्रण क्रांती. गटेनबर्गच्या शोधामुळं जगात मुद्रण व्यवसायाला सुरुवात झाली. भारतात एकोणीसशे छप्पन्न साली गोव्यात पहिलं मुद्रणालय सुरू झालं. त्यानंतर मराठी, हिंदी, बंगाली, तामिळ अशा सर्व भाषांमध्ये छपाई सुरू झाली आणि पुस्तकांचं नवं युग सुरू झालं. छपाई मशीनच्या इतिहासात तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनेक टप्प्यांवर प्रगती झाली. सुरुवातीला हातानं चालणाऱ्या मशीनपासून पुस्तकांची छपाई केली जायची. काळ पुढे गेला आणि छपाई तंत्रज्ञानामध्ये प्रचंड वेग आणि सुबकता आली. डीटीपीचं युग आलं आणि वेगवेगळ्या अक्षरांचे नमुने संगणकावर तयार मिळू लागले. Two colour, four colour, multi colour छपाई वेगानं सुरू झाली. पुस्तकांच्या कागदांमध्ये सुद्धा व्हरायटी आली. साधं बालभारतीचं पुस्तक सुद्धा कलरफुल बनलं. सध्या Kolhapur आतच अनेक राज्यातील पाठ्यपुस्तकांची छपाई होते. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील शिवम ऑफसेटमध्ये ज्या वेगानं पुस्तकांची छपाई होत असते ते पाहिल्यानंतर मुद्रण कलेतील आधुनिकता दिसून येते. आता तर पुस्तकं डिजिटल झालीत. अमेझॉन, गुगल किंवा मोबाईल ॲप्सवर पी डी एफच्या स्वरूपात पुस्तकं सहज मिळू शकतात. तर ऑडिओ बुक या माध्यमातून आता पुस्तकं वाचण्याऐवजी ऐकता येतात. पण हातात पुस्तक घेऊन ते वाचण्यात जो आनंद आणि समाधान आहे ते अन्य माध्यमांमध्ये नाही. आणि त्यामुळंच हस्तलिखितापासून सुरू झालेला पुस्तकांचा प्रवास छपाईच्या दुनियेच्या पुढे येऊन डिजिटल स्वरूपात आला असला तरी आजही छापलेलं पुस्तक सर्वाधिक प्रिय आणि प्रभावी ठरतं. छपाईचं जग निरंतर बदलतंय, पण पुस्तकाच्या माध्यमातून सुरू असलेल्या कल्पनांचा, विचारांचा आणि ज्ञानाचा प्रवाह मात्र अखंड कायम आहे. पुस्तकं ही केवळ वस्तू नाही, तर ज्ञानाचा, परंपरेचा आणि अभिव्यक्तीचा एक प्रवास आहे. बी न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.